सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सारंगपंडिता भेटी सांगात धर्म पाळावा. सारंग पंडित एका दिवसी पैठणवरून सर्वज्ञ स्वामींच्या दर्शनासाठी निघाले. सोबत मोकानंद, एकायसा, देमाईसा या साष्टी पिंपळगावच्या आणि सामान ठेवण्यासाठी घोडा असे सगळे मिळून वेरूळला निघाले. तेव्हा ते कटक देवगिरीवरून येत होते. तेव्हा बाजारात ओल्या पोफळांची रासी म्हणजे हिरव्या सुपाऱ्यांचा ढीग पाहिला व त्यांनी तिथे काही सुपाऱ्या घेतल्या, केळी विकत घेतल्या, आंबे घेतले व हे सर्व मोकानंदजवळ दुरडियेसी म्हणजे छोट्या टोपल्यात ठेवून त्यांच्याजवळ ते ओझे दिले व सर्वजण नागझरियसी म्हणजे नदीच्या पात्रात वाहणारा झरा तिथे आले व उतरले. त्यांच्याजवळ शिळ्या रोट्या म्हणजे दशम्या होत्या. तेव्हा एकाईसा म्हणतात, पडत म्हणजे सारंग पंडिताला म्हणतात, आपण आता इथे आधी जेवण करू, मग स्वामींच्या आखरी आलो म्हणजे गावाच्या बाहेर गुरेढोरांसाठी असलेली जागा स्वामींचा ज्या गावी निवास आहे तेथून जवळ आहे म्हणून एवढ्या जवळ आलो असता सर्वज्ञ स्वामींना न भेटता कसे काय जेवायचे, जेवण करून मग कसे काय स्वामींच्या दर्शनाला जायचे. तेव्हा एकाईसा म्हणतात, सराव परती म्हणजे चल हो बाजूला, तुझे विचार मला आवडत नाही. सारंग पंडित भुकाळू म्हणजे यांना जास्त भूक लागते व पित्त करपेल म्हणजे जेवण नाही केले तर पित्त वाढेल आणि स्वामींच्या दर्शनाला अशी भूक ठेवून गेले असता काय बाईसा थोडीच आम्हाला लवकर जेवू वाढणार आहे. तेव्हा पडत आपण आता इथेच जेवण करू, मग स्वामींच्या दर्शनाला जाऊ. तेव्हा सारंग पंडित म्हणतात, नाहीतसे म्हणजे जेवण न करता जावे असे आमच्या स्वामींच्या ठिकाणी काही नाही, या उलट तिन्ही वेळ जेवावे आणि मग दर्शनाला जाव. फक्त देमाईसा तुम्ही सर्वज्ञ स्वामींना काहीच सांगू नका असे म्हणून सर्वांनी आंघोळी केल्या व त्या शिळ्या रोट्या सोडल्या व जेवायला बसले. दशमीचा मऊ म्हणजे मऊ मऊ भाग आणि केळे व तूप सारंग पंडित एकाईसा व मोकानंदानी खाल्ल्या आणि रोटियांची करंटे म्हणजे दशमीच्या बाजूच्या कडाचे निब्बर काठ आणि केळींच्या साली देमाईसाला दिल्या व आपण लवलवकरी म्हणजे पटापट लवकर जेवले. अंचवले म्हणजे हात धुतला व आवगुसरीसा केला म्हणजे सदरा टोपी वगैरे चांगली नीटनेटकी केली व टोपरियाचे बाले टोपीला नाडी लावण्यासाठी केलेली पट्टी त्या पट्टीत एक आसू स्वामींच्या दर्शनासाठी बांधली व मोकानंदाला चाल म्हणून दोघे जण निघाले. सोबत एकाईसाही निघाली. देमाईसाला शिळ्या रोट्यांचे काठ चावता उशीर लागला तोपर्यंत हे सगळे पुढे गेले. स्वामींचे दर्शन घेतले. पाने, सुपाऱ्या, केळे, आंबे व दीड रोटी अशा सर्व वस्तू स्वामींना भेट देऊन मग सर्वज्ञ स्वामींचे दर्शन घेतले. एक आसू टोपरीमध्ये बांधली होती. ती आसू सारंग पंडिताने स्वामींना भेट केली नाही. इतक्यात देमाईसा आल्या, दंडवत केला व श्रीचरणाला लागल्या. तेव्हा सर्वज्ञ देमाईसांना म्हणतात, देमते तुम्हाला उशीर का लागला? यावर देमाईसा म्हणतात, जीजी स्वामी, सारंग पंडिताने केळी घेतल्या व नागझरीपासी जेवायला बसलो तेव्हा मी त्यांना म्हटले की स्वामींचे दर्शन घेऊ मग जेवू असे म्हणून मागील सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला. तेव्हा देवा केळांच्या साली व रोटीचे काठ चावता मला उशीर लागला असे देमाईसा स्वामींना सांगत होत्या. तेव्हा सारंग पंडित आंघोळिया करुनी गळ्याकडे दाखविती. म्हणजे सारंग पंडित म्हणतात की तू स्वामींना मी केलेली चूक सांगून माझा गळा कापतेस असे म्हणून स्वतःच्या गळ्याकडे बोट दाखविले. सर्व वृत्तांत ऐकल्यानंतर सर्वज्ञ स्वामी म्हणतात, असे तरी तुम्ही आमच्या ठिकाणी उसटी रोटी दर्शनी केली म्हणजे उसीटे समर्पण केले का? अहो आणि का म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जडा म्हणजे गोल दगडाला सेंदूर लावून लोक त्याची पूजा करतात येण्याअर्थी जड म्हटले. आणि पार्थिवा म्हणजे पृथ्वी संबंधी एखाद्या डोंगराला शेंदूर लावून त्याचे तीर्थस्थानात रूपांतर करणे आणि मग तिथे जात असताना तीर्थोपवास म्हणजे तीर्थ करायला जात असताना उपवास करणे. तेथील तीर्थदेवता न पाहत ने जेविजे म्हणजे त्या तीर्थाचे दर्शन घेतल्याशिवाय जेवण करत नाही. ते नाही म्हणजे तुम्ही आमच्या जवळ येऊन तेवढा सुद्धा नियम आमच्या ठिकाणी पाळला नाही. बर हे नाही पण पैठणवरून देमाईसाला सोबत आणले जे आपल्याला ते त्यांना दयावे व सोबतच यावे हा सांगात धर्म तोही नाही. अहो आम्ही सुद्धा मागे एक सांगात धर्म पाळला, आचला कृतीत उतरवला, प्रत्यक्ष चोराला सांगात दिला व जे आम्हाला ते आधी चोराला असे म्हणून सांगाते सोडवणे ही गोष्ट सांगितली. अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी सारंग पंडितांना भेट दिली व सांगात धर्म पाळण्याचे निरूपण केले. या लीळेचा आदर्श आहे. सर्वज्ञ स्वामींची ही शिकवण खरोखरच अत्यंत महत्वाची आहे. आपणही हा विधी लक्षात ठेवावा. स्थानवंदन करायला गेलो असता जवळ गेल्यावर मग जेवण वगैरे करून फ्रेश होऊन मग स्थानवंदन केले असता अविधी होईल म्हणून आधी स्थानवंदन करून उपहार दाखवून मगच जेवण करावे आणि सोबत आणलेला पदार्थ सर्वांनी सारखा खावा आणि आपण ज्यांना सोबत नेले त्यांचा सांगात अर्ध्यावरती कधीच सोडू नका. प्रत्यक्ष परब्रह्म परमेश्वरांना चोराचा सांगात धर्म पाळला. जर देवाने एका चोराला सांगात दिला, आपण परमेश्वराच्या भक्ताचा सांगात पाळू शकत नाही का? नक्कीच पाळू शकतो. म्हणून या लीळेमध्ये दोन आदर्श दिसतात. एक स्थानवंदन न करता किंवा अधिकरणाला अथवा ज्ञानीजनांना परमार्गाला साधनवंताला न भेटता तिथे जाऊन त्यांचा अव्हेर न करता विधी आचरून विधीचे गोमटे प्राप्त करून घ्यावे व सांगात धर्म पाळावा, असे दोन्ही आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया. हाच आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.